नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुंबई ही केवळ एक शहर नाही, तर स्वप्नांची जननी, भारताची आर्थिक राजधानी आणि लाखो लोकांची धावपळती आशा. या शहरात दररोज लाखो लोक कामासाठी, शिक्षणासाठी आणि आयुष्य उभं करण्यासाठी गर्दी करतात. पण दोन हजार पंचवीस साली अनंत चतुर्दशीच्या दिवशी जेव्हा गणपती बाप्पांच्या विसर्जनाची तयारी शहरभर सुरू होती, तेव्हा अचानक या उत्साहावर दहशतीचं गडद सावट पसरलं. कारण मुंबई पोलिसांच्या अधिकृत व्हॉट्सॲप नंबरवर एक खळबळजनक धमकी आली होती. एक मेसेज ज्यात म्हटलं होतं की शहरातील चौतीस ठिकाणी मानवी बॉम्ब लावण्यात आले आहेत आणि तब्बल चारशे किलो आर डी एक्स स्फोटक तयार आहे. एवढंच नाही तर या सगळ्यामागे लष्कर ए जिहादी नावाची दहशतवादी संघटना असल्याचा उल्लेख होता आणि हे सगळं घडून तब्बल एक कोटी लोकांचा बळी जाईल असाही इशारा दिला होता. हा संदेश मिळताच मुंबई पोलीस खडबडून जागे झाले. शहरभरात सुरक्षेचे कडक बंदोबस्त लावण्यात आले. वाहतूक नियंत्रण, बॉम्ब शोधक पथक, डॉग स्क्वॅड, सायबर सेल सर्व यंत्रणा एकाच वेळी सक्रिय झाल्या, कारण कोणतीही शक्यता दुर्लक्षित करता येत नव्हती. शहरभर संशयास्पद वाहने तपासली जात होती, विसर्जन मिरवणुकींवर नजर ठेवली जात होती आणि सामान्य नागरिकांच्या मनात भीतीचा कडवट झरा वाहत होता. पण याच दरम्यान पोलिसांनी त्या मेसेजच्या तांत्रिक तपासाला सुरुवात केली. कुठून पाठवला गेला, कोणत्या उपकरणावरून पाठवला गेला, कोणत्या नेटवर्कवरून पाठवला गेला आणि मग हळूहळू सत्य समोर यायला लागलं. या धमकीमागे कुठलीही दहशतवादी संघटना नव्हती. या धमकीमागे होता एकच माणूस. नाव अश्विन कुमार सुप्रा, वय पन्नास वर्ष, मूळचा बिहारचा आणि सध्या नोएडा, उत्तर प्रदेशमध्ये वास्तव्यास असणारा. पोलीस तपासातून समोर आलं की अश्विनने ही धमकी खऱ्या अर्थाने दहशत निर्माण करण्यासाठी दिली नव्हती, तर आपल्या वैयक्तिक सुडासाठी दिली होती. हो, ऐकून धक्का बसेल, पण ही संपूर्ण राष्ट्रीय सुरक्षेची यंत्रणा हादरवणारी धमकी फक्त एका माणसाने आपल्या जुन्या वैरातून दुसऱ्याला अडकवण्यासाठी दिली होती. अश्विनच्या विरुद्ध दोन हजार तेवीस साली पाटणामध्ये फुलवारी शरीफ भागात एक फिर्याद दाखल करण्यात आली होती. ही फिर्याद त्याच्या ओळखीची व्यक्ती फिरोज याने केली होती. त्या प्रकरणात अश्विनला तीन महिने तुरुंगात काढावे लागले होते. त्याच रागातून सूड घेण्यासाठी अश्विनने ठरवलं की तो फिरोजला अडकवेल आणि म्हणून त्याने मुंबई पोलिसांना एक बनावट बॉम्ब धमकीचा मेसेज पाठवला. त्यात फिरोजचं नाव घेतलं, लष्करचा उल्लेख केला आणि दहशतीचा आभास निर्माण केला. पण पोलीस तांत्रिकदृष्ट्या सजग होते. त्यांनी धमकी पाठवलेले मोबाईल डिव्हाइस ट्रेस केलं आणि अखेर नोएडामधील सेक्टर एकशे तेरा मध्ये छापा टाकून अश्विन कुमार सुप्राला अटक केली. त्याच्याकडून धमकीसाठी वापरलेला फोन आणि सिम कार्ड जप्त करण्यात आलं.
त्याला मुंबईला आणण्यात आलं आणि आता त्याच्यावर खोट्या धमकीचा गुन्हा, दहशत पसरवल्याचा गुन्हा आणि कायदेशीर कारवाईस अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दाखवते की एक बनावट मेसेज, एक खोटी माहिती ही केवळ अफवा नसते, ती लाखो लोकांच्या सुरक्षेचा प्रश्न बनू शकते. अश्विनसारख्या लोकांच्या मूर्खपणामुळे आणि वैयक्तिक सुडामुळे पोलिसांची वेळ, संसाधनं आणि एकूणच जनतेच्या सुरक्षेवर परिणाम होतो. आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे जर अशा धमकी दरम्यान खरंच कुठे काही घडलं असतं तर पोलिसांचं लक्ष या बनावट इशाऱ्यामुळे चुकीच्या दिशेने वळलं असतं. त्या दिवशी काही घडलं नाही हे नशीब, पण उद्या पुन्हा अशीच एक खोटी माहिती आली आणि ती खरी समजली गेली तर त्याचे परिणाम किती गंभीर असू शकतात याचा विचार प्रत्येकाने करायला हवा. म्हणूनच समाज म्हणून, नागरिक म्हणून आणि माणूस म्हणून आपली जबाबदारी आहे माहिती साठवणं, पसरवणं आणि वागणं हे सगळं जबाबदारीने करायला हवं. एका चुकीच्या मेसेजमुळे केवळ एका माणसाचं नाही तर संपूर्ण शहराचं, कधी कधी देशाचंही नुकसान होऊ शकतं. तर पुढच्या वेळी अशा एखाद्या बातमीबद्दल तुम्हाला काही संशय वाटला तर तो इतरांना फॉरवर्ड करण्याऐवजी पोलिसांना कळवा, अधिकृत खात्यांवर रिपोर्ट करा. कारण सोशल मीडियावर तुम्ही फॉरवर्ड करता ती अफवा, ती विनोद वाटणारी गोष्ट कदाचित कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. दरम्यान या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.